कनिष्ठ महाविद्यालय शिक्षक संघाच्या पदाधिकाऱ्यांच्या बरोबर आज बैठक संपन्न झाली. 15 दिवसापूर्वी सुद्धा बैठक संपन्न झालेली होती. त्याच्यामध्ये काही महत्त्वाचे मुद्दे होते. त्याच्यामध्ये IT जे शिक्षक आहेत त्यांचे समायोजन आणि उर्वरित जे शिक्षक आहेत त्यांचं समायोजन, हे जवळजवळ 250च्या आसपासची जी संख्या आहे आणि IT टीचर्सची 100च्या आसपासची संख्या आहे, तर या दोघांच्याही संदर्भात निर्णय झालेला आहे. आणि 12-24 ही जी त्या ठिकाणी कालबद्ध पदोन्नती दिली जाते, याच्यामध्ये 24 वर्षानंतर जी दिली जात होती ती 20-20 टक्क्याप्रमाणे दिली जात होती. त्याच्याऐवजी एकाच वेळेला सर्वांना देण्याच्या संदर्भातला प्रस्ताव हा आम्ही वित्त खात्याकडे देणार आहोत. आणि इतर ज्या मागण्या आहेत ज्यांच्या दीर्घकालीन आहेत त्याच्यासाठी सरकारने त्यांच्या स्तरावर कमिटी आणि स्थापन केलेली आहे. ते जे निर्णय येतील ते सर्वांनाच लागू असतील. त्यामुळे कनिष्ठ महाविद्यालयाचे जे प्रश्न होते ते सुटल्यामुळे त्यांनी आपला बहिष्कार जो होता पेपर तपासणीवरचा हा मागे घेतलेला आहे. त्याच्याबद्दल मी त्यांचे आभारी आहेत. शिक्षकांचे जवळजवळ सर्वच प्रश्न गेल्या वर्ष सव्वा वर्षामध्ये मी सोडवत आणलेले आहेत शिक्षण मंत्री म्हणून. याच्यामागचा उद्देश असा आहे की वेळोवेळी आंदोलनं होतात आणि त्याचा परिणाम हा विद्यार्थ्यांच्या प्रगतीवर होत असतो. त्याच्यामुळे आपण ज्यावेळेला एवढे मोठे निर्णय घेतो, एवढ्या मोठ्या भरतीचे निर्णय घेतो, टप्पा अनुदानाचे निर्णय घेतो, त्यावेळेला निश्चितपणे एक समाधान हे सर्व संघटनांमध्ये सुद्धा असलं पाहिजे. आणि मला विशेषतः या ठिकाणी नमूद करावंसं वाटतं की कनिष्ठ महाविद्यालय शिक्षक संघटना ही आजपर्यंत कधीही संपावर गेलेली नाही आहे. ज्या ज्या वेळेला ते काही आपल्या मागण्या घेऊन पुढे येतात त्याला सरकारशी त्यांची चर्चा होते आणि त्याच्यामधून सकारात्मक असं रिझल्ट ते सुद्धा आपल्या सदस्यांना देऊ शकतात. आणि त्याच्यामुळे आम्ही जे टप्पा अनुदान दिलं याच्यामध्ये सुद्धा सर्वाधिक जे पैसे आहेत हे कनिष्ठ महाविद्यालयाला गेलेले आहेत आणि त्याच्यामुळे त्याचीसुद्धा एक समाधानाची बाब असते. तर पुढच्या काळामध्ये अधिक शिक्षणावर शिक्षक कॉन्सन्ट्रेट करतील आणि महाराष्ट्राला पहिल्या क्रमांकावर आणतील याचं मला खात्री आहे. मी सर्व शिक्षकांना, सर्व विद्यार्थ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. त्यांच्या परीक्षा चालू आहेत, ह्या परीक्षेचे रिझल्टसुद्धा वेळेवर येतील आणि त्यांना जी अपेक्षा आहे वेगवेगळ्या ठिकाणी त्यांना ॲडमिशन्स घ्यायचे आहेत, त्या कामी शिक्षक संघाने जे कनिष्ठ महाविद्यालय शिक्षक संघाने जे सहकार्य दिलं त्याच्याबद्दल त्यांचं मनापासून आभार मानतो. नमस्कार.